बाप्पाच्या आगमनाचे दृश्य आपण पाहतोय kolhapurमधून आणि आपण पाहतो लाडक्या बाप्पाचं यंदा सगळीकडे धूमधडाक्यात आगमन होतंय आणि हे आगमन झालेलं असताना छत्रपती घराण्यामधील बाप्पाचं सुद्धा शाही थाटामध्ये पारंपरिक पद्धतीनं आगमन झाल्याचं दिसतंय. खासदार शाहू छत्रपती महाराज आपल्याला स्क्रीनवर दिसतायत, दृश्यांमध्ये दिसतायत आणि यांच्यासह इतर सदस्य सुद्धा यावेळी उपस्थित पाहायला मिळत आहेत. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्यासह छत्रपती परिवारातील सगळेच सदस्य यावेळी उपस्थित आहेत. नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये पूजा होतीये आणि त्यानंतर गणपती राजवाड्यामध्ये नेण्यात आले. आणि आपण पाहतो या संदर्भातला उत्साह जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात शेखर पाटील यांच्याकडे. शेखर, कसा उत्साह आहे ganeshotsav चा? शेखर, माझा आवाज येतोय? ही ताजी दृश्य आपण पाहतोय kolhapurमधून. छत्रपती घराण्यामधील बाप्पाचं आगमन कशा शाही पद्धतीने होतंय ते आपल्याला दृश्यांमधून पाहायला मिळतंय. छत्रपती घराण्यामधील बाप्पाचं आगळं वेगळं आगमन, बाप्पाचं आगमन अगदी शाही थाटामध्ये आणि पारंपरिक पद्धतीनं करण्यात आलं. दरवर्षी पारंपरिक पद्धतीने बाप्पाचं आगमन होतं आणि आपण जे दृश्यांमधून पाहतोय खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्यासह सदस्य सुद्धा उपस्थित आहेत. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी श्रे शेखर यांच्याकडे. शेखर, काय म्हणतोय उत्साह kolhapurमध्ये बाप्पाच्या आगमनाचा?
एक मोठा उत्साह दरवर्षीच कोल्हापूरकर स्वागत ज्या पद्धतीने करतात अगदीच त्याच पद्धतीनं नवीन राजवाड्यात देखील स्वागत जे आहे ते गणपतीचं होत असते. आणि आता देखील आपण ही सगळी दृश्य पाहतोय. पूजा जी आहे ती छत्रपती घराण्यातील सर्वच महिला सदस्य आहेत त्यांच्याकडून केली जात आहे. आणि त्यानंतर आता नवीन राजवाड्यामध्ये या गणरायाचं प्राण प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानंतर एक आरती देखील होते. दरवर्षीच ही परंपरा जी आहे ती छत्रपती घराण्यानं जपलेली आहे. अगदी शाही लवाजम्यामध्ये या गणरायाचं राजवाड्यामध्ये आगमन होत असतं आणि आपण ही दृश्य पाहतोय. वाड्यामध्ये हा गणपती घेऊन जातानाची ही सगळी दृश्य आहे. आणि त्यानंतर शाहू छत्रपती महाराज देखील हे आपण दृश्यांमध्ये पाहतो. त्यांच्यासोबत संभाजीराजे छत्रपती आहेत. जो उत्साह प्रत्येक जण या ठिकाणी जपत आलेला आहे आणि आज देखील हा उत्साह जो आहे तो या ठिकाणी जपला गेलेला आहे. ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी ढोल ताशाचा गजर ऐकायला मिळतो अगदी तसाच गजर या राजवाडा परिसरामध्ये सकाळपासूनच आहे. आणि आता सुद्धा आपण ही सगळी दृश्य बघतोय. नवीन राजवाड्यामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. आता प्राण प्रतिष्ठापना देखील त्या ठिकाणी होणार आहे. काही वेळात आरती देखील होणार आहे. त्यामुळे एक उत्साहात कोल्हापुरातल्या या नवीन राजवाड्यात देखील बाप्पाचं आगमन झालेलं आहे. श्वेता.
अगदी बराच उत्साह पाहायला मिळतो. शेखर, खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.